तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये माझा या पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर दत्ताजी सामंत साहेब माझ्यासोबत आले. साहेब, त्या दिवसापासून ते आतापर्यंत आम्ही दोघे एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही. पक्ष आमचा कसा वाढेल, शिवसेना कशी वाढेल, गावागावात कशी वाढेल यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो. आज हे काय चित्र आपल्याला जे दिसतंय हे काय साहेब दोन तीन महिन्यामध्ये उभं राहिलेलं नाही. अनेक वर्षांचे ते कष्ट आहेत. दहा दहा वर्ष आम्ही ह्या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये काढलेली आहेत. दिवस बघितलं नाही, रात्र बघितलं नाही, समोर कोण आहे बघितलं नाही. किती मोठा दिग्गज असला तरी मी पण काही कमी नाही असे समजणारे आम्ही शिवसैनिक तेव्हापासून ते आतापर्यंत आम्ही लढतच राहिलो. दुसरं काय होतं आमच्या नशिबामध्ये? दुसरं होतं काय आमच्या नशिबामध्ये? आणि म्हणून सहज काय मिळालं नाही, सहज काय मिळालं नाही. कर्ण हा कुठल्या बाजूला होता तो नंतरचा भाग आला, पण त्याच्या आयुष्यामध्ये जसा संघर्ष आला आमच्या आयुष्यामध्ये तसाच संघर्ष सातत्याने, कधी सहज कुठली गोष्ट मिळाली नाही. आज पण बघा, पाच महिने आम्ही इथे जी काय मेहनत घेतली, जे काय कष्ट घेतले, पक्ष उभा केला गावागावामध्ये. साहेब, इतर सगळे पक्ष बिथरले की हा कुठला पक्ष हे लोक बांधतायत, हा जर पक्ष बांधला गेला तर इतर कुठल्या पक्षाला संधी मिळणार नाही, असा पक्ष साहेब आम्ही इकडे उभा केला, असा पक्ष आम्ही इकडे उभा केला. आज टीका चारी बाजूनी होते, कुठल्या तरी जुन्या केसेस काढल्या जात आहेत, पत्रकारी त्यांच्या काही पत्रकारी आहेत खतपाणी घालणारे, जुन्या केसेस काढल्या जाय, कसा तरी Nilesh Rane बदनाम झाला पाहिजे, कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे. किती जरी बदनाम केलं तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत तुम्हाला पंचवीस वर्ष वाट बघावी लागेल. मला इकडे परत <clears throat> पराभूत करण्यासाठी पंचवीस वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही, या जिल्ह्यातून तरी होणार नाही. कुठून तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही, पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही, एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं. असेच झालेलो नाही, कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही, कष्टाने आलेलो आहे, मेहनतीने आलेलो आहे, स्वतःला बदलून आलेलो आहे. खस्ता खाल्लेल्या आहेत, लोकांसाठी खस्ता खाल्लेल्या आहेत. कोणी सांगितलं स्वभाव बदल, बदलला. कोणी सांगितलं स्वतःला बदल, तेही बदलला. कशासाठी? माझ्या या सिंधुदुर्गासाठी. सामंत साहेब, या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला, आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले, करायचं तर त्यांच्यासाठी करायचं, आणि जोपर्यंत जीवा जीव आहे करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार, इतर कोणासाठीही नाही. कारण का दहा वर्षानंतर कुठला माजी खासदार दहा वर्षानंतर कुठे आहे महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही, पण ह्या निलेश राणेला दहा वर्षाच्या वनवासानंतर जर कोणी जिवंत केला असेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केला.
आणि मग काही लोक म्हणतात Nilesh Rane आता दुसऱ्या पक्षात जाणार. आयुष्यात कधी जाणार नाही, आयुष्यात कधी जाणार नाही. ज्या शिंदे साहेबांनी ह्या कपाळाला गुलाल लावला, दहा वर्षाच्या ह्या कपाळाला गुलाल लागला नव्हता, ते शिंदे साहेबांनी लावला. हा उपकार त्यांचा मी कधी आयुष्यात विसरणार नाही. कशाला जाऊ मी दुसरीकडे? अरे घरी बसीन पण माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही, कधी सोडणार नाही. अहो ज्यांनी वाळीत टाकला होता, Nilesh Rane संपला सांगितला होता, निलेश राणेला परत जिवंत कोणी केला? तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, निलेश मी तुलाच तिकीट देणार. तिकीट तर दिली, जिंकून पण आणलं. ती किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे, ती किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे. आणि म्हणून आज खरं तर भाषण सामंत साहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं, पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही.